मुलगीनं म्हटले, माझी मुलगी तुम्हाला या कडावरून त्या कडावर नेऊन सोडेल. ती मत्स्यगंधा मत्स्यकन्या कोळ्याच्या घरी राहत होती. पराशर ऋषींनी सांगितलं काही अडचण नाही, ठीक आहे म्हटले, सोडवा, सोडवायला सांगा तिला. ती मत्स्यगंधा त्या ठिकाणी नावेमध्ये बसली, नाव हाकलते आहे, जिच्या अंगाचा अतिशय दुर्गंध येत आहे, माशाचा दुर्गंध यायचा. ती मत्स्यकन्या, तिला धीवर कन्या सुद्धा म्हणतात. आणि ती धीवर कन्या त्या ठिकाणी यमुनेच्या पाण्यामध्ये पराशर ऋषींना घेऊन चाललेली आहे. पुरुष मंडळी, पराशर ऋषी म्हणजे काय सामान्य नाही, ज्यांनी साठ हजार वर्ष तपश्चर्या केली होती. साठ हजार वर्ष तपश्चर्या केलेले पराशर मुनी. आणि काय महाराज योगायोग बघा, नियतीचा फेरा कसा. ती कन्या त्या ठिकाणी त्या नावेमध्ये बसली आणि हे नाव हाकलताय. नाव हाकलत असताना ती कन्या नाव हाकलते आहे, पराशर ऋषी आतमध्ये बसले. पराशर ऋषींचं लक्ष त्या कन्येकडे गेलं. जी लहान होती, कुमारी होती, जिच्या अंगातून दुर्गंध येत होता, जिच्या अंगातून दुर्गंध येत होता, तिच्याकडे बघून पराशर ऋषींना काम निर्माण झाला. साठ हजार वर्षे ज्यांनी तपश्चर्या केलेली आहे, तपश्चर्या करत असताना यांची तपश्चर्या भंग व्हावी म्हणून इंद्रानं अप्सरा पाठवल्या होत्या, पण त्या अप्सरांकडे सुद्धा यांनी बघितलं नाही. त्या अप्सरा कंटाळून निघून गेल्या. आणि काय योगायोग महाराज, ही माशाची मुलगी, माशाच्या पोटातून आलेली मुलगी, तिच्याकडे बघून यांना काम निर्माण झाला. आणि पराशर ऋषी त्या ठिकाणी तिला म्हणू लागले की माझी इच्छा पूर्ण कर. दुपारचे बारा वाजलेले आहेत, दुपारचे बारा वाजलेले आहे, नाव यमुनेच्या मध्यभागी आलेली आहे, मुलगी छोटी आहे, तिच्या अंगातून दुर्गंध येतोय, सगळ्या गोष्टी निगेटिव्ह आहे. पण पराशर ऋषींच्या मनामध्ये काम निर्माण झाला आणि त्यांनी सांगितलं नाही, मुलगी नाही म्हणायला लागली, नकार द्यायला लागली, माझ्याच्याने हे शक्य होणार नाही, मी लहान आहे, मी एका कोळ्याची मुलगी आहे, मी लहान आहे, दुपारचे बारा वाजलेले आहे, तुम्हाला पटतं का असं बोलायला, माझ्याकडे बघून असा विचार करायला पटतं का तुम्हाला? पराशर ऋषींनी सांगितलं मला काही सांगू नका, मला इच्छा पूर्ण करायची आहे. काय तपश्चर्याचं सामर्थ्य महाराज. ज्यांनी साठ हजार वर्ष तपश्चर्या केली आहे त्यांनी जी लहान होती का मुलगी, तिची कुमारिका बनवली. ऐका बरं का महिला मंडळ, जी लहान होती का तिची कुमारिका बनवली. जे दुपारचे बारा वाजले होते का ते रात्रीचे बारा केले. किती तप सामर्थ्य. सूर्य झाकून टाकला, सगळ्या गोष्टी उपलब्ध केल्या आणि त्यांनी आपला त्या मत्स्यकन्येकडून काम पूर्ण करून घेतला. हा काम एवढा अवघड आहे ना महाराज, या कामानं मोठमोठ्यांना सोडलं नाही, मोठमोठ्यांना. आणि पाराशर मुनी त्या ठिकाणी त्यांना तिला सांगू लागले, माझी इच्छा पूर्ण कर, माझी इच्छा पूर्ण कर. त्यावेळेस पराशर ऋषींकडून तिने अगोदर तीन अटी मान्य करून घेतल्या. ठीक आहे म्हटले, तुम्हाला जर वाटत असेल ना मी तुमची इच्छा पूर्ण करावी, मला तीन वरदान द्या म्हटले. आता हे तपोवृद्ध होते, ज्ञानवृद्ध होते आणि वयानं सुद्धा वृद्ध होते. काय काय पाहिजे म्हटले, बोल, तुला जे लागल ते देईन मी. बोल म्हटले, तुला काय काय पाहिजे. म्हटले पहिलं वरदान द्या. काय? मी अजन्मा कुमारीच राहिली पाहिजे, मी म्हातारीच नाही झाली पाहिजे, कधीच नाही, मरेपर्यंत नाही, कुमारीच अशीच राहिली पाहिजे. म्हटले ठीक आहे, मिळालं वरदान. म्हटले माझ्या अंगाचा जो दुर्गंध येतो ना, माझ्या अंगाचा सुगंध आला पाहिजे. इतका सुगंध, इतका सुगंध, इतका सुगंध की तो सुगंध योजनभर लांब गेला पाहिजे, इतका सुगंध. चालेल म्हटले, काही अडचण नाही, दिलं वरदान. आणि तिसरं वरदान, मी तुम्हाला रत झाल्याच्या नंतर जे काही मला दिवस जातील ना, माझ्या पोटी साक्षात भगवान परमात्मा अवताराला आले पाहिजे. पाराशरांनी सांगितलं ठीक आहे म्हटले, काही अडचण नाही, मिळेल म्हटले. तीनही वरदान कबूल करून घेतले. पराशर ऋषी आणि ती मत्स्यगंधा मत्स्यकन्या त्यांचा त्या ठिकाणी समागम झाला. आणि समागम झाल्यानंतर तिच्या अंगाचा जो दुर्गंध येत होता ना, योजनभर सुगंध यायला लागला. ती अजन्मा कुमारी झाली आणि तिच्या पोटी महाराज तिला दिवस गेले आणि तिच्या पोटी साक्षात भगवान परमात्मा त्या ठिकाणी अवताराला आले, ज्यांना आपण या ठिकाणी म्हणतो कृष्ण द्वैपायन व्यासजींचा जन्म त्या मत्स्यगंधेच्या मत्स्यकन्येच्या पोटी त्या ठिकाणी झालेला आहे. व्यासजी साक्षात त्या धीवर कन्येच्या मत्स्यकन्येच्या पोटी साक्षात जन्माला त्या ठिकाणी आलेले आहेत. बोलिये व्यास भगवान की जय. हे व्यास म्हणजे काही साधारण नाहीये, संपूर्ण जगत या व्यासांचं उच्चिष्ट आहे. अठरा पुराणांची निर्मिती या व्यासांनी केलेली आहे. महाभारताची निर्मिती व्यासांनी केलेली आहे. अठरा उपपुराण, अठरा पुराण, सगळ्या ग्रंथांची निर्मिती या व्यासांनी केलेली आहे. असे ज्येष्ठ श्रेष्ठ व्यास या मत्स्यकन्येच्या पोटी या ठिकाणी जन्माला आलेले आहे. चला, व्यासांचा या ठिकाणी जन्म झालेला आहे. एवढी महान विभूती, महान संत, महात्मे यांचा जन्म झालेला आहे. मग त्यांचा